एक चांगली निर्मिती असलेला खुर्ची हा चित्रपट संतोष आगवणे निर्मित रिलीज होतोय याचा आनंद आहे अतिशय सुंदर सा चित्रपट आहे मी याच्या सुरुवातीपासून यात सहभागी आहे एक छोटासा रोल पण केलेला आहे शिवमाने दिग्दर्शित शिवमाने यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट यातील सुंदरची अशी गाणी आणि बरेच दिवसानंतर एक चांगला ॲक्शन पट मराठीमध्ये येतो आहे आपण पाहताल की याच्यामध्ये खूप सुंदर असं चित्रीकरण यामध्ये झालेलं आहे कथापटकथा संवाद आणि उत्कृष्ट गीते असलेला हा चित्रपट निश्चितच सर्वांना आवडेल आज प्रचंड प्रमाणात पुण्यामध्ये लोक याला रिस्पॉन्स देत आहेत आताच्या प्रीमियर शोला आलेले आहेत तर निश्चित माझ्या भविष्यात माझा विश्वास आहे की हा चित्रपट सर्वांना आवडेल मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि पुण्यातील तमाम कलावंतांच्या वतीने हा चित्रपट आपण सर्वांनी पाहावा असं आवाहन करतो आणि निश्चितच पाहिल्यानंतर आपल्याला आवडेल त्याची ग्वाही देतो ऑल द दे बेस्ट आपली भूमिका कोण आहे माझी एक छोटीशी भूमिका आहे याच्यामध्ये की ज्यावेळेस मी वरिष्ठ निरीक्षक म्हणून तिथे येतो त्या भागामध्ये आणि त्या भागातील दोन गटामध्ये असलेल्या वादाचं आमदार आणि त्यांच्या विरोधातल्या गटाचं वातावरण वातावरण असतं त्यामध्ये सामंजस्याने मिटवण्यासाठी आवाहन करतो एक छोटीशी भूमिका केलेली आहे तर निश्चितच याच्या मला सुद्धा या चित्रपटाचा एक भाग होता आला त्याबद्दल मी निर्माता निर्मातादित्यशांचा दे आभार मानतो एक योगायोग आहे की पुढची रिलीज होते आणि महाराष्ट्रात खूप मोठी घडा झाली त्याविषयी निश्चित आपण पाहिलं तर खुर्चीसाठी राजकारण काय होतं आपण महाराष्ट्रात पाहतो आहे गेली तीन चार वर्ष झालं सुरुवातीपासून आत्ता कालपर्यंत खुर्चीसाठी केवढं केवढ्या गोष्टी घडतात कोण खुर्चीवर असेल कोणाची खुर्ची निघून जाईल कोणाला खुर्ची मिळेल काही सांगता येत नाही मी स्वतःसुद्धा या गोष्टीतनं गेलेलो आहे मी चित्रपट महामंडळाच्या अध्यक्षाच्या खुर्चीवर जो बसलो आहे त्यामागचंसुद्धा किती राजकारण असतं आहे आपण गेली चार पाच वर्ष झालं पाहताय माझा कार्यकाल आता आठ वर्ष झाला चार वर्षातच मला आठवण्यासाठी किती लोकांनी प्रयत्न केला परंतु मी ती खुर्ची सोडली नाही आणि ती खुर्ची मला निश्चितच लोकांच्या हितासाठी ती फायद्याची ठरली आणि ती मी टिकून ठेवल्यामुळं ती खुर्ची पकडून ठेवल्यामुळं लोकांचा फायदा झाला कलावंतांचा फायदा मी करू शकलो त्यामुळं नेहमीच कुठल्याही क्षेत्रात जावा आपल्याला मिळालेली नाही आपण ज्या खुर्ची बसतो त्या खुर्चीचा जर चांगला उपयोग केला तर ती खुर्ची कधीच आपल्यापासून हालत नाही किंवा कोणीच हिरावून घेत नाही हे चांगलं उदाहरण मी माझ्यावरून